नमस्कार मित्रांनो, आज आपण आठ सप्टेंबरच्या काही महत्त्वाच्या जागतिक आणि भारतीय घटनांविषयी जाणून घेणार आहोत. चला पाहूया या दिवशी काय खास घडलं. तर आज साजरा केला जातो आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन. दरवर्षी आठ सप्टेंबर रोजी साक्षरतेबाबत जनजागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. शिक्षण सर्वांसाठी पोहोचावे, वाचन आणि लेखन याचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचावे हा या मागचा मुख्य उद्देश आहे. अनेक संस्था आणि सरकारे या दिवशी साक्षरतेसंबंधित मोहीम राबवतात. जागतिक शारीरिक थेरपी दिन. लोकांच्या आरोग्यासाठी शारीरिक थेरपी किती उपयोगी आहे याचा प्रसार करण्यासाठी हा दिवस साजरा होतो. व्यायाम, उपचार आणि फिजिओथेरपी यांचे फायदे लोकांपर्यंत पोहोचवणे हे या दिवसाचे उद्दिष्ट आहे. जागतिक Ampersand दिन. ॲट the rate या प्रतीकाला Ampersand असे म्हणतात. संवाद, लेखन आणि ग्राफिकमध्ये या चिन्हाचा उपयोग किती महत्त्वाचा आहे हे सांगण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. भारत फिरोज गांधींचे स्मरण. आठ सप्टेंबर एकोणीसशे साठ रोजी भारताचे माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचे पती आणि नामांकित राजकारणी फिरोज गांधी यांचे निधन झाले. पत्रकारिता आणि संसदीय कामकाजात त्यांचे योगदान विशेष मानले जाते. इतर ऐतिहासिक घटना बघितल्या तर दोन हजार बावीस मध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या अठ्ठावीस फूट उंच पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. देशभक्त नेताजींच्या स्मरणार्थ हा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. अशा रोचक आणि ज्ञानवर्धक दिनविशेषांसाठी SMART GK GURU ला सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.